pusad येथील बैल बाजार समितीचा मनमानी कारभार सुरू, लाखोंचा भ्रष्टाचार उघड. pusad येथील मधुकरनगरमधील भरत असलेला बैल बाजार विविध प्रश्नांनी चर्चेस आला आहे. नियमबाह्य ठेका चालविणे, खोटा दाखला देणे, डुप्लिकेट पावती बुक छापणे, गुरढोरं विकणाऱ्यांकडून मनमानी पैसा उकळणे, झालेला व्यवहार लपवून कमी रक्कम दाखविणे असे विविध माध्यमातून भ्रष्टाचार सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. यामधील काही बाबी तर संचालक मंडळामधील सदस्यांना विश्वासात न घेता परस्पररित्या केले असल्याचे उघड झाले आहे. The times of Pusad मार्फत जेव्हा घटनास्थळाची पाहणी करण्यात आली तेव्हा बरेच आणखी रहस्य समोर आले. ते रहस्य बघू समोरच्या व्हिडिओमध्ये.
विलास गोविंदराव उतळे, शिवाजी वाट, pusad यांच्याकडे मी तक्रार दिली, AR ला दिली, DDR ला दिली, कृषी उत्पन्न बाजार समितीला दिली.
विषय काय होता?
इसे याचा एवढाच आपला इसे आहे की यानं टेंडर काढून हरास करावी, असे बोगसबाजी बाजार कोणाला देण्यात नाही यावी.
सध्या तुम्ही कुठे उभे
मी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बैल बाजारमध्ये उभा आहो.
आणि इथचा विषय काय झाला होता?
इथला इसेचा हे आहे की सारवा सारवी करायली तर दुसरं काही नाही. बाजार काही देण्यात यायचा आलेला नाही, तरी बी
कसा भ्रष्टाचार नेमका कसा झाला?
भ्रष्टाचारी आता दिसायला नाही तुम्हाला. आम्ही तुमच्याकडे तक्रार केली तर यायचे कर्मचारी येऊन इथं बसलेत ना, अजून काय पाहिजे तिथं? ते अभय राठोडनं पैसे घेतले ना आपला घरी बसला. हा
त्याच्यात जे बैल बाजार चालतो त्याला टेंडर पाहिजे का
हा टेंडर पाहिजे त्याला. मी तुम्हाला दिली ना कागद, बैल बाजारच्या संदर्भामध्ये दिली ना मी.
बैल बाजारासाठी? या वर्षाचं टेंडर आहे का याच्याजवळ?
नाही, काहीच नाही.
विचारा बरं चला त्यांना.
विचारा
ठीक आहे. झालं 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 त्यांचं झालं.
विचारा दिले का विचारा.
बोला.
साहेब, आपलं पूर्ण नाव?
शिवाजीराव दादाराव मगर, सचिव कृषी उत्पन्न.
थोडा आवाज जास्त करा.
शिवाजीराव मगर,
शिवाजीराव मगर. आपण कोण?
सचिव बाजार समिती, बाजार समिती pusad.
सचिव, कृषी उत्पन्न बाजार समिती pusad.
हा
बर, तक्रारदाराचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे लिलाव आहे किंवा टेंडर आहे ते घेतलं नाही किंवा भरलं नाही,
लिलावाचा प्रस्ताव मंत्रालयात पेंडिंग आहे आणखी आचारसंहितेमुळे झालेला नाहीये.
पेंडिंग आहे. तुम्ही प्रस्ताव कधी पाठवला होता?
आचारसंहिता मागच्या वर्षात पाठवलेला आहे, 6 महिने झाले.
किती? 6 महिने. 6 महिन्यापूर्वी आचारसंहिता लागली होती का?
नाही, त्याच्या अगोदर AR, DDR, पणन संचालक 4 प्रोसेस मधून जावं लागते, त्याच्यामुळे 4 ते 5 महिने लागले त्याला. परत आचारसंहिता लागली.
आचारसंहितेमुळे कोणतं शासकीय काम थांबत नाही, तुम्ही त्याचं कारण देऊ शकत नाही.
नाही, आचारसंहितेचा
आचारसंहितेमुळे कोणतंच काम थांबत नाही, शासकीय काम.
पणन मंत्र्याची शिफारस झालेली आहे, मंत्रालयात अजून पेंडिंग आहे.
अच्छा, मग तुम्ही कसं काय घ्यायले बैल बाजार कसं काय भरवायले?
हा, पण बाजार समिती भर चालू शकत नाही, कर्मचारी आहेत ना.
तुम्हाला परमिशन आहे का?
हा,
परमिशन आहे का तुम्हाला हे बाजार भरवण्याची?
कशाची? कारण बाजार भरवण्याची परमिशन पहिलीच आहे, 1991 ची परमिशन आहे. हा, 18 लोकांची, 18.
संचालक बॉडी किती जणांची आहे? 18 जणांचे नाव घ्या.
अभय राठोड उपसभापती, अमोल राठोड, अमोल फुके सदस्य, बेरसिंग राजा राठोड सदस्य,
हा, अमोल फुके सदस्य की सभापती? बरं, सभापती होते ते?
सभापती होते पण राजीनामा झाला त्यांचा.
बर, हा, समोर
आता 18 लोकांचं एकदम वाचतात ते.
घ्या घ्या नाव घ्या 18 जणांचे.
हा,
सचिव आहे तुम्ही.
मेरसिंग राठोड, रतिराव राऊत, यशवंतराव देश चौधरी,
हा हा हा, 4
चार, दत्तराव पाटील, शेख कौसर शेख अख्तर,
5 6. साहेब थांबा ना तुम्ही. हो साहेब, हो साहेब, थांबा ना तुम्ही.
थांब थांब ना, शेख कौसर शेख अख्तर, विनोदराव सरगर,
हा हा, 8. तुम्हाला तुमच्या संचालक मंडळामधले नाव माहित नाही साहेब.
विनोदराव सरगर, रवींद्र निकम.
आणि तुम्ही म्हणाले की टेंडर घेतला तुम्ही, ठराव घेतला.
एवढं आठवते का तुम्ही? का बोलायला राव? येईल ना. हा, तो डायरेक्टरचे आता झालेत ना.
बरं, तुम्ही जे संचालक मंडळाद्वारे काही ठराव घेतला काय चालवण्यासाठी?
हा हा, थांबा ना, राहिले ना 18 येईल आणखी. हा,
तुम्ही हे बैल बाजार चालवण्यासाठी तुमच्या संचालक मंडळाचा ठराव घेतलेला आहे का? नाही घेतला. ते ठराव दाखवा आम्हाला.
आहो, 1991 ला बाजारात हे झालेली आहे.
थांबा, बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, बसून बोला.
तुम्ही कुठे बोलतो मी? हा, बाजार चालवण्याची मंजुरी झालेली आहे.
हा बरं, बोला.
आता बाजार का दरवर्षी चालवण्याची मंजुरी नाही लागत.
हा, तुम्हाला कोणतंही काम तुमच्या मनमर्जीने करता येत नाही, बरोबर आहे ना?
हा, याचा ठराव नाही लागत असते, याला ठराव लागला की आपल्याला.
तुमचा कोणतंही काम तुम्हाला एक ऐका ना सचिव साहेब, तुम्हाला कोणतंही काम तुमच्या मनमर्जीने करायचं जमते का?
हा,
जमते का?
तुमचे प्रश्न चुकीचे आहेत. मनमर्जीने बाजार चालवता येत नाही असं कोण म्हणाल तुम्हाला?
हा हा
बाजार चालवण्यासाठी परवानगी लागत, बाजार ठेक्यानं देण्यासाठी परवानगी लागते.
हा,
हा, बाजार चालवण्यासाठी परवानगी नाही लागत.
लागत नाही.
हा, परवानगी 1991 ला भेटलेली परमनंट असते ती.
बर. हम्म
ठेक्यानं जेव्हा द्यायचं असते तेव्हा त्याला परवानगी लागते, ठेक्यानं देताना परवानगी लागते.
हम्म.
तुम्ही म्हणता की बाजार चालवण्यासाठी परवानगी, हा, 1 रुपया 5 पैसे.
बरं, काय शेकडा चालू आहे सध्या? काय शेकडा चालू आहे? बरोबर ते शेतकऱ्याला भेटायला का? म्हणजे विकायला आणायला विकायला त्याला बरोबर भेटायला काय त्याच्यामुळे?
बोला ना, शेतकऱ्याला पसंत नसेल बोलतील ना, ज्यांनी जेवढी किंमत सांगितली त्याच्यावर 1 रुपया 5 पैसे सगळा.
पहले इनका होने दो, बाद में.
हा, 1 रुपया 5 पैसे किमतीवर असतो. दाखला जर 1 लाखाचा केला तर त्या पद्धतीने त्याच्या किमतीवर तो दाखला लागतो. 1 रुपया
बरं, कोणतीच परमिशन लागत नाही का संचालक मंडळाची, वरची प्रधानमंत्रीच्या काय तुम्ही एक्स्ट्रा नावाची अशी कोणतीच परमिशन लागत नाही?
ते ठेक्यानं देण्यासाठी लागते, बाजार ठेक्यानं देण्यासाठी लागतो.
अशी कोणतीच परमिशन लागत नाही हे चालवायसाठी?
कशी चालव्यासाठी 1991 ला बाजार समिती नियमन केलेलं आहे.
तुम्ही जे चालवायचे काय नियम?
नियमन बाजार समिती, हा बाजार समिती गुरांचा बाजार चालवण्यासाठी 1991 ला परवानगी भेटलेली आहे.
हो, काय नियमन? हा
त्याच्यानंतर ठेक्यानं जर द्यायचा असेल तर त्याला मंत्रालयाची परवानगी लागते, मंत्रालयाकडून भेटते ठेक्यासाठी.
हा, कोणाची परवानगी लागते? बाकी अशी परवानगी नाही लागत?
हा, बाकी काय ना, बाजार चालवण्यासाठी परमनंट परवानगी भेटलेली आहे.
परमनंट परवानगी भेटलेली आहे
हा, बाजार चालव, बाजार समिती, बाजार समितीमध्ये भरवण्याकरिता.
भरवण्याकरिता.
हा, ते ठेक्यानं द्यायचं असले तर परवानगी लागते. बाजार समिती असे चालवायला परवानगी लागत नाही, पुन्हा डबल डबल नाही लागत.
बरं, जे आता तुम्ही विक्री पावती काढता त्याच्या एकूण किती बुक लागतात?
कशाला?
जे तुम्ही बुक असायला पाहिजे शासकीय नियमात खतावणी म्हणतो आपण त्याला, एकूण किती वापरण्यासंबंधी तुम्हाला नियम आहे
असं काय नाही, जशी गर्दी असेल त्या पद्धतीनं दोनही वापरू शकतो, चारही वापरू शकतो, गर्दीनुसार राहते.
गरजेनुसार?
हा, वर्षात जवळपास 50-60 लाख बुक लागतो वर्षात, 60 ते 70 लागत असते.
अच्छा अच्छा, बरं.
असं किती वापरायला पाहिजे असा नियम नाही.
आणि हा बाजार कधी भरतो? दर रविवारी.
रविवारला, रविवार.
बर, एकूण किती गोरा ढोराची विक्री खरेदी होती इथं अंदाजे?
500, 200, 400, 500 असं जसं जसं सीझन असला तसं तसं होते. पावसाळ्यात कमी होतो,
अच्छा, बरं.
एप्रिल मे मध्ये चांगला चालतो.
म्हणजे कोणती परमिशन वगैरे लागत नाही याला तुमच्या म्हणण्याप्रमाणे?
अहो, परमिशन बाजार समितीचं नियमन करताना परमिशन लागते, ठेक्यानं देताना परवानगी लागते. द्यायचं असेल तर, नाही द्यायचं तर बाजार समिती चालू शकते. परवानगी तर भेटलेली आहे ना.
टेंडरची गरज नाही बाकी?
टेंडरची गरज हा मला तुम्ही तर बोला नाही तर मला बोलू द्या,
तुम्ही त्यांना विचारा ना साहेब.
इकडून या तुम्ही, इकडून या, इकडे या.
एकाला बोला, तुम्ही बोला ना, तुमचं बोला माझं झालं. हा हा सांगा.
हा, बोला बोला, टेंडर बद्दल बोला बोला.
हा, टेंडर देण्यासाठी ठराव लागतो, ठरावानंतर AR ची शिफारस, DDR ची शिफारस, त्याच्यानंतर पणन संचालक लागतो. पणन संचालक शिफारस करतो मंत्रालयात, पणन विभागातून त्याला ठेका देण्यासाठी मंजुरी भेटते, त्याच्यानंतर ती प्रोसेस सुरू होते.
अच्छा, तुमचा प्रस्ताव हे 6 महिन्यापासून प्रलंबित आहे.
हा हा, आता नागपूर अधिवेशनात शिफारस घेतलेली आहे पणन मंत्र्याची, 2 वेळा जाऊन आले, भेट झाली नाही. आता त्याच्यानंतर आचारसंहिता लागली, आचारसंहितेनंतर पेंडिंग निकाली लागली. आता बोला कोणाला बोलायचं.
हा,
माझं म्हणणं आहे की याचे 3 ते 4 रुपये आतापर्यंत 45 ते 40 हजार रुपये दाखल्याचे येते, 40 ते 45 हजार दाखल्याचे येते, तर हे तिथं
चला, काय झालं नाही का? हा.
एक मिनिट,
किती दाखवायले हे तिथं तुम्ही जाऊन तिथं बघू शकता ना.
बोला आता. थांबा ना मगर साहेब, मगर साहेब थांबा ना.
इथं 30 ते 40 हजार रुपये येते तर हे तिथं किती दाखवते हे बघा.
काय म्हणले ते?
30 ते 40 हजार रुपये इथं रविवारचे उत्पन्न येते, तिथं तुम्ही 7 ते 8 हजार रुपये फक्त दाखवता. मागील 6 महिन्याचे दाखवले, आता इथून किती दाखवता? इतके तुम्ही बुक 3 ते 4 बुक जे दाखवायले ते तेवढं उत्पन्न तुम्ही दाखवा ना. हा, कास्तकार व्यापाऱ्याची लुटमार तुम्ही करत असाल तर त्याला काय अर्थ नाही ना. टेंडर कोणाला बी झाल्यावर कोणी घ्यावं, टेंडर जेव्हा बाजाराचा झाल्याच्या नंतर कोणी बी बाजार घेण्यात काही हरकत नाही, पण असे घोळवा घोळवी करून कोणाला बी येऊन का त्याला काय अर्थ नाही. तुम्ही तुमचे खिसे गरम करसान, 18 चे 18 जणांना एक सचिव, त्याला काय अर्थ आहे का?
नाव सांगा तुमचं.
मांगीलाल भाटू जाधव, काटखेडा.
काटखेड्याचे का? तुम्हाला समस्या काय झाली?
हे मी दाखला बनवला, 1000 जोडी जोडी विकली, त्यानं सौदा बैल चालले नाही, सौदा कॅन्सल झाला, दाखला बनवलं.
हा हा हा
तर मी म्हणलं आता दाखला बनवलं, हे 1000 जोडी मला दाखला बनवून दे, मी पैसे कॅन्सल करा.
हा हा हा
ते म्हणे दाखला फाडून द्या म्हणे, सौदा होत नाही कॅन्सल असं म्हणे.
हा.
मग दाखला हां नाही, हे दाखला कॅन्सल होत नाही म्हणे.
सौदा कॅन्सल होत नाही, दाखला कॅन्सल होत नाही.
हां,
बरं, तुम्ही दाखल्यासाठी किती रुपये दिले होते?
400 रुपये.
400 रुपये दिले होते. कोणी घेतले होते ते?
ठेकेदारनं.
ठेकेदारानं इथलच्या. आणि तुमच्या पावतीवर किती रुपये लिहून आहे?
आता हे काय मग 210 लिहू ना बा मला काय.
आणि 400 रुपये तुमच्याकडून घेतले.
हां
आता आपण सरळ जाऊन मगर साहेबाला भेटू आणि हे काय विषय त्यांच्या समोर मांडू आपण.
हां, हो चालेल चालेल चालेल.
चालते ना? ठीक आहे, चला आता.
तुम्ही द्यायला कसे, तुम्हाला वाचता येत नाही?
नाही ना बात नाही. क्या बैल आपण जोडी चालले
हो, दिले कसे सांगा ना.
उसको बोल
घेणारच गुन्हेगार नसते, देणारही गुन्हेगार राहते.
ते व्यापारी माणूस आहे ना,
हो, तुम्ही मान्य करता का तुमच्या मार्फत घेतले म्हणून?
याचे दिले कसे?
ते व्यापारी था ना.
मला दिले म्हणून सांगा, विचारा ना त्याला.
त्याने दिले
नाही तुम्हाला
दिले मला?
म्हणते ना, ते
तुम्हाला
हो, मला दिले का विचारा ना.
म्हणाले ना दिले म्हणून.
तुम्हाला तुम्हाला इथं दाखल्यावाला दिलं मी.
इथल्या कोण्या लोकांना दिली?
कसे दिले सांगा, का दिले तुम्ही?
कोण होता? कोण आहे इथे द्यायचा?
दाखला कोण बनवलं?
हो, कशामुळे दिले तुम्ही?
कोणता ठेकेदार आहे का कोण आहे?
ठेकेदारांनी.
हा,
तुम्ही काही सांगसाल, दिले आणि घेतले. आता
मग ते कर्मचारी आहेत
अहो
आता तो सौदा कॅन्सल झाला म्हणायचं.
नाही.
मगर साहेब, तुमच्या इथलच्या जे तुमचा कारभार चालतो
हा हा हा, ते तुम्ही सांगू नका हो. हे सांगा, ते दिले घेतले हे सांगा.
ऐका ना, मी काय म्हणलं, मला बोलवतं द्या.
ते कारभाराचा विषय तुम्ही करू नका, हा विषय करा तुम्ही.
हो, त्याच्यावरच बोलतो मी. तुमचा हा जो आहे ना भाऊ, ओ मगर साहेब, मगर साहेब
दिला कसे सांगा ना तुम्ही, आणि कोणता माणूस आहे दाखवा ना ते.
ते आमचाच माणूस आहे ते.
पावती दाखवा, 3 तारखेचा आहे.
कधीच आहे हा? मग आज सांगायले का?
हा,
आज नाही हो,
हा, ठेवा ते जवळ.
ओ मगर साहेब,
ये दाखला पहिले आज नाही, आज नाही, आज नाही सांगा.
आज घेतले का सांगा कोणा?
म्हणजे तुम्ही मान्य करता का पहिले घेतले म्हणून?
मी मान्य करतच नाही. असं कसं मान्य करायले?
मग हे कसं काय माणूस म्हणायला?
कसे मान्य करणार आहे मी? घेतलेच नाही तर
हे
अरे तुमचे इथलचे तुमचे लोक घेतात,
आज कसे सांगायले तुम्ही हे सांगा मला.
दादाला म्हणलं मी,
तुमचे लोक घ्यायले.
नाही घेत नाहीत आमचे,
अहो, याचं मी म्हणतो
हा
आमचे नाही घेतले.
हे अनाडी माणूस आहे, अंगठा मारून हे
हा,
हो, तुम्ही तर असाल सोबत दुसरं
करत नाही ना. माझ्या माया बैलापाशी, मी माया बैलापाशी राहीन.
नाही, कोणी जर सोबत एकटे नसतात ना.
पण याचं म्हणणं कसं आलं, हे सौदा झाला,
एकदा दाखला करणार, घेणार देणार दोघे राहतात, दलाल राहते, राहते की नाही?
हे सौदा करून हे दाखला कॅन्सल झालेला आहे, याच्यासाठी याला द्या.
तुम्ही कॅन्सल मिळेल कशाने कॅन्सल समजा सांगा ना.
पैसे दिले नाही समोरच्या माणसानं, दाखला कॅन्सल केलं.
हो, पण कॅन्सल तर लिहून आणा ना कुठून, ग्रामपंचायतून कॅन्सल झाला, आमच्या जवळ राहिले तर बैल.
दादाला सांगितलं
म्हणजे
तुम्ही म्हणसाल म्हणजे असं तर
पावतीचे 200 रुपये आणण्यासाठी ग्रामपंचायत मधून लिहून आणायचं का आता मग?
तुम्ही कॅन्सल म्हणायचं, आम्ही कसं समजायचं? कॅन्सल कसं समजायचं?
नाही ना, मग ग्रामपंचायत मधून लिहून आणायचं का मगर साहेब?
बैल चाललं नाही, बैल कॅन्सल झालं, दाखला बनवून आणि बैल चाललं नाही.
हो, मागच्या वरचा दाखला आहे ना, आज कॅन्सल म्हणाले ना तुम्ही.
मुळात हा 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 जो विषय आहे,
अरे त्या दिवशी म्हणलं लगेच सवज आलो.
हा, आज कॅन्सल म्हणतात नाही.
एक
हा हा हा,
विषय पावती कॅन्सल नाही केली आहे का, आणि दुसरा विषय 400 रुपये घेतले, बरोबर आहे.
400 तर मी मान्यच करत नाही.
आता हा तुम्ही मान्य नका करू ना, कारण की तुम्ही बोलणार कसे, तुम्ही कसे काय मान्य करणार?
हा
हा विषय वेगळा झाला. आता हा व्यक्ती बोलायला ते तक्रारदार, हे व्यक्ती वेगळा.
हा, मान्य करेल ना, एक मिनिट, मान्य करतो. दाखवा माणूस कोणता आहे ते. ना दाखवा ना माणूस, त्याला विचारू ना. मान्य का तुमच्या म्हणण्यावरच करायचं.
अरे तो कमेटी मग कोणतं कोणतं नाही होती काय नाही बच्चा
ते काय दाखवलंय बस खाली.
दाखवा कोणता होता.
चांगलं नाही तू.
करायचं का मान्य?
मी सांगतो तुम्हाला, इथं यायचं कुर्सी
हां हां, थांबा थांबा. हां
थांबा साहेब, थांबा साहेब.
हां,
इथं कृषी उतून बाजार समितीचे माणसं आज तक्रार केली म्हणून इथं आले.
हा,
आतापर्यंत इथं आले का? नाही आले.
ते पण रेकॉर्ड आहे आपल्याजवळ, काढू दे पण आपण.
हा, इथं ते आले नाही. तर इथं या हे जे व्यापारी कास्तकार जे आहे, हे लोक गरीब आहेत, याच्यावर अन्याय होते.
हां, हम्म हम्म
आता अन्याय झाल्याच्या नंतर याच्यावर काय यायला दाबून तुम्ही बोलसा.
हम्म हम्म
ही पावती कॅन्सल झाली, या कॅन्सल तुमच्या रजिस्टरला आहे का नोंद?
हम्म हम्म हम्म,
कॅन्सल म्हणून नोंद आहे का? नाही आहे. मग त्याचे पैसे तुम्ही त्याचा कॅन्सल सौदा झाल्यानंतर हे पैसे त्याला वापस द्यायला पाहिजे.
बरोबर.
हा, मग का नाही दिले?
हम्म.
कॅन्सल कशाहून समजा हे सांगा ना.
हे कालच्या मागच्या आजच्या तारखेचे आहेत ना.
नाही, कॅन्सल झाली ही पावती, कॅन्सल झाली ही, त्याचा सौदा कॅन्सल, त्याने इकला, त्याची कॅन्सल झाली. ते मार्केट कमिटी काय, आम्ही पैसे घेऊन तर आम्ही दाखला तर दिला ना, आम्ही पैसे वापस थोडी देणार आहोत. आम्ही पैसे वापस कसे देणार? आमचा दाखला बनला ना, हे तुमचा व्यवहार झाला भाऊ.
कॅन्सल झाल्याबरोबर त्या मागल्या बाजारला कॅन्सल झाल्याबरोबर एका कमिटीला येऊन टच केलं.
ते पहिले नाही नाही, पहिले तुम्ही दाखला बनवून नेला ना, बरोबर आहे?
दाखला बनवून नेल्यानंतर
बरोबर नाही, दाखला बनवून नेला, तुमचा सौदा झाला, विकला बैल, दाखला बनवून नेला, तुमचा इकला म्हणून तुम्ही दाखला करून नेला, बरोबर आहे? त्याच्यानंतर एक मिनिट, एक मिनिट भाऊ, एक मिनिट. तुम्ही दाखला, तुमचा बैल विकला म्हणून आमच्याकडून दाखला करून नेला, बरोबर आहे? कधी आजचा असं समजा आजचा रविवार, आता समोरचा रविवार तुमचा कॅन्सल होत असेल तर दाखल्याचे पैसे आम्ही वापस द्यायचे का?
त्याच रविवारला कॅन्सल झालं.
मग तुम्ही
त्याच रविवारला इथं येऊन टच केलं कमिटीला की आमचा दाखला कॅन्सल झालो आहे.
काय केलं? तुम्ही आमचा दाखला बनवून नेसाल आणि आम्ही कसं तुम्हाला तुमचं काय करावं? आम्ही थोडी पैसे वापस देणार आहोत तुम्हाला, कारण आमचा दाखला बनवून गेला.
बरं, तुम्ही मान्य करता का तुम्ही 400 रुपये घेता म्हणून?
आम्ही मान्यच करत नाही, त्याच्यावर जेवढे पैसे आहेत तेवढे घेतो आम्ही.
खरं?
हो,
आणि तिथलचे आम्ही 400 लोक आणले तर मग?
ते काही म्हणतील साहेब, आम्ही थोडी म्हणणार आहोत त्याच्या म्हणण्याना तुम्ही साहेब.
अरे बहुमत आहे ना हो.
नाही नाही भाई, साहेब साहेब साहेब, हे बा भाऊ, हे बा साहेब, तुम्ही काही म्हणू, तो काही म्हणत असेल त्याला त्या बहुमतला काय म्हणतात, तो काही म्हणत असेल, बहुमतचा काही प्रश्न नाही आहे साहेब.
तुम्ही बहुमत आहे ना, तुम्ही एकटे कसे काय बोलणार आहे? तुम्ही बहुमत आहे ना. हा हा,
आम्ही जेवढी किंमत तुम्ही किंमत टाका, किंमत 1 रुपया 5 पैसे प्रमाणे आम्ही तुमचे पैसे घेतो, तुम्ही जास्त पैसे देऊ बी नका. आम्ही म्हणणं आहोत कास्तकाराला, आमचं म्हणणं आहे तुम्ही जास्त पैसे बी द्यायचे नाही, तुमची जेवढी किंमत तुम्ही टाकली. आज मला एक सांगा साहेब, 70-80-80 हजार बैलाची जोडी आहे, ते टाकतेत किती किंमत? 20,000 रुपये टाकतेत. आम्ही त्याला म्हणतो का 20,000 काऊन टाकले म्हणून? 70-70, 80-80 हजाराचा जोड आहे, टाकतेत किती त्या दाखल्यावर? 20,000 रुपये. इकडे दाखल्याचे पैसे वाचवायसाठी त्याच्या एवढी मोठी जोडी असते, बाहेर गाडी जात असते रस्त्यानं. आम्ही कुठं काय म्हणतो ना, त्याचे जेवढी किंमत त्यानं टाकली साहेब, साहेब ज्यानं तेवढी किंमत टाकली त्यानं तेवढाच पैसा द्या, 1 रुपयावर नाही द्या, 1 रुपया जास्त नाही द्यावा साहेब. त्यानं जेवढी त्यानं त्याची किंमत टाकली, आम्ही 1 रुपया 5 पैसा शेकड्या त्याला गेलो, त्यानं 50,000चा जोड आहे, आम्हाला 20,000चा जोड सांगते ते.
आम्ही कुठे काही गलत करायलो साहेब? आम्ही गलत असेल तर बिलकुल तुम्ही आमचा कुठेही आमचा व्हिडिओ कुठे व्हायरल करा.
बर.
सांगा.
मगर साहेब, हे जे त्रयस्थ काय ते समिती व्यक्ती, हे त्रयस्थ व्यक्ती भानगड काय याबाबत तुम्हाला काही कल्पना आहे का?
त्रयस्थ व्यक्ती म्हणजे तिसरा व्यक्ती. आता तिसरा व्यक्तीच कोण आहे हे मलाच माहित नाही आणखी.
बरं, ठीक आहे. आपण सचिव आहात, आपल्याला या सर्व गोष्टी संबंधी माहिती असायला पाहिजे एक नियमाप्रमाणे.
चांगल्या गोष्टीची असायला पाहिजे.
हा,
ज्या गोष्टी आपल्या कामाच्या नाहीत त्या गोष्टी विचारातच ठेवत नाही. सगळे ऑफिशियल आहेत त्याच गोष्टी कामाच्या
बरं, चला. हा, जे आपले व्यक्ती आहेत, जी तुमची बॉडी आहे, त्यामध्ये व्यक्ती म्हणतात की टेंडर वगैरे यासाठी लागते
लागते ना. त्या टेंडरसाठी आपण मंत्रालयात प्रस्ताव दाखल केलेला आहे.
आणि विना टेंडर तुम्हाला घेता येत नाही, तर मग हे कशा प्रकारे चालत आहे लिलाव विक्री प्रक्रिया?
हा कर्मचारी आहेत आमचे. हा कर्मचारी आहेत ना इथं.
हे नियमात बसते का?
कर्मचारी नियमात बसते ना, कर्मचारी चालवावे माणूस. बाजार समिती कर्मचारी चालवतात.
आणखी जे बॉडीमधले व्यक्ती आहेत त्यांचा असं म्हणणं आहे की म्हणजे सचिवामार्फत सूचना वगैरे व्हायला पाहिजे, ती कोणतीच सूचना झाली नाही.
हो, ते मंजुरी प्रस्ताव मंजूर होऊन आल्यानंतर प्रस्ताव
काल जे त्रयस्थ व्यक्तीबद्दल जे त्यांना सूचना वगैरे व्हायला पाहिजे, तुम्हालाच माहित नाही, तुमच्याच पाठीमागे विषय झाला असं मान्य करावं का आम्ही?
अंमलबजावणी करण्याकरता तो विषय काहीच माहित नाही मला. त्रयस्थ नाही, त्रयस्थ व्यक्तीचा विषयच माहित नाही, ते विषयच माहित नाही मला.
म्हणजे
त्रयस्थ व्यक्ती कोण आहे आणि त्रयस्थ व्यक्ती असते काय हे या विषयाचा हे विषय बाजार समितीचाच नाही. त्रयस्थ व्यक्ती कशाला म्हणायचं हेच मला माहित नाही.
ठीक आहे, धन्यवाद.